धनगर समाजाला अनुसूचित जमातीमधील आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या अकरा दिवसांपासून नंदू लवंगे हे आमरण उपोषण करत आहेत. प्रशासनाकडे याकडे दुर्लक्ष केलं असल्यानं धनगर समाज आक्रमक झालाय. आज सकाळी धनगर समाजाचा एक व्यक्ती बी एस एन एल टॉवरवर चढला असून शोले स्टाईल आंदोलन करत आहे. सिद्धू नरोटे असं या टॉवरवर चढणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. Tejwarta news network, Buldhana.
आमचे नेते नंदुभाऊ लवंगे गेले अकरा दिवस झाले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. धनगर समाजाचे एस टी प्रवर्गाचे जे प्रमाणपत्र वाटा या मागणीसाठी ते गेले अकरा दिवस उपोषणाला बसलेले आहेत. त्याच अनुषंगाने आज आमचे आमचे मित्र, आमचे समाजबांधव सिद्धूभाऊ नरोटे हे आज टॉवरवर चढलेले आहे. जोपर्यंत आमची आमची मागणी पूर्ण होणार नाही, शासन आम्हाला ती आमची मागणी पूर्ण करणार नाही, तोपर्यंत आमचे मित्र खाली उतरणार नाही असं त्यांनी धडवून सांगितलेलं आहे. त्यामुळे आमच्या सरकारला इशारा आहे की आमचे ताबडतोब दखल घेऊन आमच्या आमची मागणी ताबडतोब पूर्ण करावी, अन्यथा या स्वरूपाचे उग्र उग्र स्वरूपाचे आंदोलन याच्यापेक्षाही भयंकर करू. आणि कारण आज समाज बांधव आज एकदम भडकलेला आहे. समाज बांधवाच्या डोक्यामध्ये झाले युवा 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 वर्गामध्ये फार प्रचंड राग आहे. अकरा दिवस झाले आमचा माणूस उपाशी आहे. आज त्याची बीपी कमी जास्त उरायली. जर त्याला काही त्याच्या जीवाचं जर का काही बरं वाईट झालं तर आम्ही या शासनाला धडा शिकवायला शिवाय राहणार नाही.